You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आत्ताच आलेल्या ताज्या अपडेटनुसार ahmednagar उत्तर लोकसभा मतदारसंघ शिर्डी याचा पहिल्या फेरीचा निकाल आत्ताच हाती आलेला आहे. तर भाऊसाहेब वाकचौरे यांना 22,976 मते मिळालेली आहेत. त्याचबरोबर सदाशिव लोखंडे यांना 20,918 मते मिळालेली आहेत. त्याचबरोबर रुपवते यांना 4,450 मते मिळालेली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ म्हणजेच नगर उत्तर लोकसभा मतदारसंघाचा दुसऱ्या फेरीचा निकाल आता हाती आलेला आहे. तर भाऊसाहेब वाकचौरे यांना 23,347 मतं पडलेली आहेत. त्याचबरोबर सदाशिव लोखंडे यांना 21,251 मतं पडलेली आहेत आणि रुपवते यांना 5,078 मते पडलेली आहे. आणि विशेष करून या ठिकाणी नोटाला 226 मते पडलेली आहे. ahmednagar उत्तर लोकसभा मतदारसंघ शिर्डी याचा चौथ्या फेरीचा निकाल आत्ताच हाती आलेला आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांना 23,151 मते मिळालेली आहे. त्याचबरोबर सदाशिव लोखंडे यांना 22,460 मते मिळालेली आहे आणि रुपवते यांना 5,444 मते मिळालेली आहे. आमची प्रत्येक बातमी असेल खास, पाहत रहा ATV news 24 तास. कॅमेरामन ऐनुल शेख सोबत रुपेश पसपूल, ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.